अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्त हो, आपण सर्वजण पाहतो की या जगामध्ये स्वामी आहेत, देव आहेत. म्हणजेच काय, तर जिथे चांगली शक्ती आहे तेथे वाईट शक्तीही नक्कीच आहे. तर आपल्यापैकी बऱ्याच भक्तांना असा अनुभव आलेला असेल की आपल्यावरती कधी वाईट शक्ती खूपच हावी होते. म्हणजेच काय, तर ह्या जगामध्ये भूत, पिशाच, आत्मा यांचाही संपर्क आपल्याला नक्कीच येतो आणि आपल्याला असे अनुभव देखील आलेले आहेत. तर आजचाही अनुभव असाच आहे. तर ह्या ज्या ताई आहेत त्यांच्या लहान बाळावरती एक पिशाच कसं हावी झालं होतं आणि त्यानंतर त्यांच्या पुढे त्या बाळाचं काय झालं, त्यांनी त्या पिशाच्याला कशाप्रकारे दूर केलं, हे आपण या अनुभवामध्ये पाहणार आहोत. भक्तांनो, वाईट शक्ती कितीही ताकदवान असू द्या किंवा ती कितीही प्रभावशाली असू देत, पण त्याच्यावरती मात करण्यासाठी चांगली शक्ती मात्र या जगामध्ये नक्कीच आहे आणि हे या अनुभवातून सिद्ध होतं. चला तर मग आजच्या या सुंदर अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार आणि या ब्रह्मांडाचे मालक श्री स्वामी समर्थ यांना त्रिवार वंदन करून मी माझा आजचा अनुभव तुम्हा सर्वांना सांगत आहेत. तर ताई म्हणतात की माझे नशीब थोर आहे म्हणून मी या एवढ्या मोठ्या संकटातून वाचले आणि मी माझ्या मुलाला त्यातून देखील वाचवू शकले. ह्या सर्वांचं श्रेय फक्त माझ्या स्वामींना जातं. स्वामी होते म्हणूनच आज माझं कुटुंब अगदी व्यवस्थित आणि आनंदात आहे. तर ताई म्हणतात की मी लहानपणापासून स्वामींच्या सेवेत नव्हते. अगदी मी 12वीला कॉलेजला गेले तेव्हा माझे माहेर हे ग्रामीण भागामध्ये आहे, तर तेथे फारसे शाळा कॉलेजेस जवळजवळ नव्हते. परंतु मी सुद्धा हट्टाने एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि माझं 12वीला तेथून म्हणजेच काय तर घरापासून ते कॉलेज लांब होतं. त्यासाठी मला सकाळी STने जावं लागत होतं. मी दररोज सकाळी 7च्या STने जायचे आणि दुपारी 3-4 वाजेपर्यंत घरी यायचे. मी दररोज STने जाताना एक ताई होत्या, त्या देखील जॉबला होत्या. त्या ताई जॉबला माझ्यासोबतच यायच्या. मी कॉलेजला जायचे आणि त्या जॉबला जायच्या. आम्हा दोघींची चांगली ओळख झाली आणि आम्ही दोघं एकाच सीटवरती शेजारशेजारी बसू लागलो. दररोज त्या ताई अगोदर आल्या तर त्या माझ्यासाठी सीट पकडायच्या, मी अगोदर आली तर मी त्या ताईंसाठी पकडायचे आणि आम्ही दोघी एकत्रच जायचो. त्या ताई स्वामींच्या मोठ्या सेवेकरी होत्या. त्यांचा स्वामींवरती अगदी नितांत श्रद्धा होती. स्वतःपेक्षा पण जास्त स्वामींवर विश्वास होता. त्या ताई मला नेहमी सांगायच्या की तू पण स्वामींची सेवा कर. मात्र मी कधी त्या ताईंचं ऐकलं नाही, परंतु मनामध्ये स्वामींविषयी ओढ मात्र निर्माण झाली होती. स्वामींविषयी भरपूर काही वाटायचं, परंतु सेवा करावी असं कधी मनात आलं नाही. आणि पुढे 2 वर्षांनी माझं लग्न झालं. मला जवळच्याच एका गावामध्ये दिलं होतं. आता तेथेही मी, माझे सासू सासरे आणि मिस्टर असं आमचं 4 जणांचंच कुटुंब होतं. आम्हाला फारशी शेती नव्हती. माझे मिस्टर बाहेर जॉबला होते. बाहेर म्हणजे ते अगदी गुजरातला होते. ते गुजरातमध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला होते आणि लग्न झाल्यानंतर मुलीलाही मी तेथेच घेऊन जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणून माझ्या आईवडिलांनी तेथे माझं लग्न लावून दिलं. मात्र लग्न झालं आणि मिस्टर एकटेच गुजरातला गेले. ते म्हणाले की पुढच्या वेळेस तुला नेतो, तू आता माझ्या आईवडिलांची सेवा कर. मीही त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि घरीच राहिले. पुढे पुढे मग असेच लग्नाला 2 वर्ष झाली. अजूनही मिस्टरांनी मला नेले नव्हते. मी नेहमीच त्यांना म्हणायचे की मला तुमच्यासोबत घेऊन चला, मला इथे करमत नाही, मी एकटी घरी काय करणार, असं मी सारखं मिस्टरांना वारंवार सांगायचे. मात्र मिस्टर मात्र मला न्यायला तयारच नव्हते. आता मला प्रेग्नन्सी राहिली आणि प्रेग्नन्सीमध्ये एवढा लांबचा प्रवास मला शक्य नव्हता. डॉक्टरांनी लांबचा प्रवास करू नका असं सांगितलं होतं. आणि नंतर असेच 9 महिने गेले. माझी डिलिव्हरीची वेळ आता जवळ येऊ लागली आणि आम्हाला छानसा अगदी सुंदर गोंडस असा मुलगा झाला. मग मुलगा झाल्यानंतर मी माहेरी गेले आणि बाळ थोडंसं मोठं झाल्यानंतर पुन्हा सासरी आले. आता मी पुन्हा मिस्टरांना म्हणू लागले की मला तुमच्यासोबत गुजरातला यायचं आहे, मला आणि बाळाला इथे आता आम्हाला ठेवू नका, कारण बाळ वारंवार आजारी पडतं किंवा त्याच्या अनेक काही तक्रारी असतात, मी त्याला एकटीला कुठे कुठे फिरवू. तर मिस्टर म्हणाले की हो ठीक आहे, आपण पाहूयात. असं म्हणत म्हणत आता बाळ पूर्ण 4 वर्षाचं झालं होतं, तरीही मिस्टरांनी मला गुजरातला नेले नव्हते. आता लग्नाला 6 वर्ष झाली होती. मी मात्र आशा ठेवली होती की मिस्टर कधीतरी घेऊन जातील, मात्र मिस्टर आम्हाला न्यायला तयारच नव्हते. असंच एकदा काय झालं की मी मोबाईल पाहत होते आणि मोबाईलवरती एक मला व्हिडिओ दिसला. त्यामध्ये लिहिलं होतं की स्वामींचं हे गाणं जो कोणी भक्त ऐकेल त्याचे सर्व दुःख संकटं दूर होतील आणि मनातील जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. मी लगेच त्या व्हिडिओवरती क्लिक केलं आणि तो व्हिडिओ प्ले झाला. त्या व्हिडिओमध्ये स्वामींविषयी अतोनात सांगण्यात आलं आणि त्यासोबतच तारक मंत्रही मी ऐकला. आता तारक मंत्र ऐकल्यानंतर मला फारच प्रसन्न वाटू लागलं होतं. आता जास्त काही काळजी वाटत नव्हती, म्हणून मी दररोज स्वामींचे तारक मंत्र ऐकायचे, तारक मंत्र म्हणायचे देखील. आता स्वामींविषयी बरंच काही वाटू लागलं होतं, म्हणून मी स्वामींना नवस बोलले की महाराज, मला आता माझे मिस्टर जर घेऊन गेले तर तेव्हाच मी तुमचा फोटो किंवा मूर्ती घेऊन येईन आणि तुमची सेवा करेन. असं झाल्यानंतर मी मग महाराजांची दररोज मनोभावे सेवा करू लागले. म्हणजेच काय की तारक मंत्र म्हणणे आणि स्वामी जप करणे. हे करता करता आता एक महिना उलटला आणि माझे मिस्टर घरी आले. माझे मिस्टर घरी आले आणि म्हणाले की चल, मी तिथे रूम पाहिला आहे, आता आपण दोघेही गुजरातला जाऊयात. हे ऐकून मला खूपच आनंद झाला आणि मी स्वामींना शरण गेले, स्वामींचे आभार मानले. स्वामींना म्हटलं की स्वामी, आता मी तुमची मूर्ती नक्कीच घरी आणेन आणि तुमची अगदी मनोभावे सेवा करेन. असं म्हणून आम्ही गुजरातला गेलो. मिस्टरांनी तेथे एक रूम पाहिली होती. आम्ही त्या रूममध्ये शिफ्ट झालो. जे काही सामान मी थोडंफार नेलं होतं त्याने सर्व काही आवराआवर केली आणि आता आमचा नवीन संसार तिथे सुरू झाला होता. अगदी चाळीच्या तिथेच ती रूम होती, असे फ्लॅट वगैरे काहीही नव्हते. जेव्हा आम्ही त्या घरामध्ये गेलो तेव्हा ते घर अत्यंत जुनाट होते आणि आतमध्ये कुबट कुबट असा वास येत होता. मी मिस्टरांना म्हटलं की इथे कोणी अगोदर भाडेकरू नव्हते का? तर मिस्टर म्हणाले की इथे अगं रूमा मिळणं फार अवघड असतं, खूप शोधल्यानंतर मला ही रूम मिळाली आहे. अगोदर ते मुलांमध्येच राहत होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता, परंतु आता आपली फॅमिली राहणार, त्यामुळे एक सेपरेट रूम तर हवाच होता, म्हणून मला हा कसा तरी मिळाला. हा रूम गेल्या कित्येक वर्षांपासून बंद आहे. इथल्या मालक हे बाहेर राहतात, ते इथे राहत नाहीत, त्यांना जॉबनिमित्त इथे राहता येत नाही असं त्यांनी मला सांगितलं. परंतु असं त्या रूममध्ये गेलं की अक्षरशः असं एकदम वेगळंच वाटत होतं. मग मी सगळी रूमची साफसफाई केली आणि तिथे आमचं नवीन घर थाटलं. आता त्या घरामध्ये गेल्यापासून मला फारच असं विचित्र वाटायचं. मिस्टरांना 3 शिफ्ट होत्या, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि नाईट शिफ्ट. तर ते त्यांच्या शिफ्टनुसार कामाला जात होते. मी आणि माझा मुलगा आम्ही दोघेच घरी असायचो. एक दिवस काय झालं की मी शेजाऱ्यांकडे गेले होते. त्यांनी ओळख करून घेण्यासाठी मला तिथे बोलवलं होतं. तिथे गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुम्ही इथे राहायला का आलात? तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी अगोदर गावी होते, आता मिस्टरांसोबत येथे आले. त्यांना रूम मिळत नव्हता म्हणून त्यांना हा रूम मिळाला, म्हणून आम्ही येथे आलो. तर ते म्हटले की तुम्ही अगोदर चौकशी केली नव्हती का? तर आम्ही नाही म्हटलो. तर मी त्यांना विचारलं असं का म्हणताय? तर त्यांनी फारसं असं काही उत्तर दिलं नाही. मला मात्र मनामध्ये थोडीशी शंका आली आणि मी घरी निघून आले. पुन्हा मी त्या घरच्यांना आजूबाजूच्यांना बोलावलं तर आमच्या घरी कोणीच येत नसायचं. काही ना काही कारणं देऊन ते आमच्या घरी येणं टाळायचे. मला तर काही समजतच नव्हतं. आता येथे आलेले 2 महिने झाले होते, मात्र कोणीही घरी आलेलं नव्हतं किंवा आमच्याशी फारसं असं कोणी घरी येऊन बोलत नव्हतं.
जे काही बोलायचं आहे ते बाहेरच बोलायचे, घरात कुणी डोकावतसुद्धा नव्हतं. मला तर काही समजतच नव्हतं, कारण जे इतर शेजारी पाजारी होते ते एकमेकांकडे जात होते, बसत होते, बोलत होते, परंतु आमच्या घरीच कोण येत नव्हतं. अचानक काय झालं, माझा मुलगा खूपच आजारी पडला आणि मी त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले. सर्व काही झालं, त्याला प्रचंड प्रमाणात ताप येत होता आणि मुलगा असा रात्रीचा वारंवार उठून रडायचा, तो झोपेत देखील घाबरायचा. आता माझा मुलगा 4.5 वर्षाचा झाला होता. मी मिस्टरांना सांगायचे की अहो, हा सारखाच असा एकटा एकटा बसतो किंवा सारखाच रडतो, घाबरतो, जेवतही नाही व्यवस्थित, त्याची तब्येत खूपच खराब झाली आहे. मात्र मिस्टरांनी म्हटले की आता त्याचं खेळण्याचं वय आहे, त्यामुळे त्याची तब्येत आता खराब होणारच, असं माझ्या मिस्टरांनी सांगितलं. मात्र मला काही वेगळी शंका येत होती, कारण माझा मुलगा जसा गावी राहत होता तसा इथे राहत नव्हता. तो इतर मुलांमध्ये खेळायलाही जात नसायचा किंवा तो त्या रूमच्या बाहेरच जात नव्हता. त्यामुळे मला तर काही समजतच नव्हते. माझी स्वामींची सेवा सुरूच होती. मी गुजरातमध्ये आल्या आल्या स्वामींची मूर्ती ही आणली होती, तसेच स्वामीचरित्र सारामृत देखील आणले होते. आता काय झालं की माझ्या मुलाला खूपच ताप आला, मग मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी त्याला ॲडमिट करा असं सांगितलं. मग 2 दिवस आम्ही त्याला तेथेच ॲडमिट केलं. त्याचे डोळे प्रचंड खोल गेले होते आणि त्याची तब्येत देखील खूपच खराब झाली होती. मला तर काय करावे काहीच समजत नव्हते. आणि मग 2 दिवस झाल्यानंतर मी त्याला घरी घेऊन आले. घरी आले की पुन्हा रात्र झाली आणि रात्री 12-1च्या दरम्यान तो जोरजोरात ओरडू लागला. त्याला बोलावं काय हेच सुचत नव्हतं. तो प्रचंड प्रमाणात ओरडत होता. मी त्याच्या अंगाला हात लावला तर त्याचं अंग तापाने नुसतं फणफणत होतं आणि मिस्टर नाईट शिफ्टला गेले होते. आता इतक्या रात्रीचं तरी मी त्याला डॉक्टरकडे कसं घेऊन जाणार होते, म्हणून मी शेजाऱ्यांना जाऊन उठवलं आणि त्यांना सांगितलं की अहो असं असं होतं आहे म्हणून तुम्ही जरा येऊन बघता का. मात्र शेजारी आमच्या घरी यायला तयार नव्हते. ते म्हणाले की तुमच्या मुलाला इथेच घेऊन या. आणि आता माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता, म्हणून मी माझ्या मुलाला उचललं. जेव्हा मी माझ्या मुलाला उचललं तेव्हा त्याचं वजन इतकं होतं की जणू मी 50-60 किलोचा बोजा उचलते असं मला ते जाणवत होतं. मला तर मुलाला उचलल्या उचलल्या काही समजलंच नाही आणि मला तो झेपतही नव्हता. मग मी कसं तरी त्याला उचलून शेजाऱ्यांच्या घरी आणलं आणि त्यांच्या सोफ्यावर ठेवलं. आता मात्र ह्याचं इतकं वजन कशाने वाढलं हे मला समजलंच नाही की मी नक्की प्रत्यक्षात घडते की स्वप्न पाहते हेच मला समजत नव्हतं. म्हणून मग मी शेजाऱ्यांना म्हटलं की अहो असं असं झालं आहे. तेव्हा त्यांनी दरवाजा बंद करून घेतला आणि आम्हाला आतमध्ये बसवलं. त्यांनी मला पाणी दिलं प्यायला, लाईट्स वगैरे लावल्या आणि विचारलं की तुम्ही जेवण केलं आहे का, तर मी हो असं म्हटलं. तेव्हा त्यांनी सांगितलं त्यांनी जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या रूममध्ये राहत आहात ते रूम बाधित आहे. तेथे अगोदर एका मुलाने आत्महत्या केलेली आहे आणि त्याचंच जे काही पिशाच्च आहे ते त्या घरात आहे आणि त्यामुळे येथे कोणीही भाडेकरू राहत नाही आणि त्यामुळेच हे रूम मालका जे आहेत त्यांनी हे घर बंद करून ते येथून निघून गेलेले आहेत. त्यांच्या मुलाला देखील असाच त्रास होत होता. म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही चौकशी केली होती का? आता हे सर्व ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मुलाला नक्की काय करावं आणि कसं या पिशाच्याच्या ह्याच्यातून बाहेर काढावं हे मला काही समजतच नव्हतं. मी सकाळपर्यंत त्यांच्याच घरी थांबले आणि जेव्हा मिस्टर आले तेव्हा मी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि तेव्हा आमचा मुलगा शांत होता, अगदी नॉर्मल असल्यासारखा होता. त्याचे डोळे फक्त लाल भडक झाले होते. माझ्या मिस्टरांनी त्याला उचलून घेतलं तेव्हा ते म्हणाले की नाही अगं, ह्याचं वजन आहे असंच आहे, तू उचलून बघ. म्हणून जेव्हा मी माझ्या मुलाला उचललं तेव्हाही त्याचं वजन तेवढंच होतं, म्हणजेच की त्याचं जे नॉर्मल वजन आहे तेवढंच होतं. मग मला तर काही समजेनाच. माझ्या मिस्टरांनी ह्या गोष्टीवरती फारसा विश्वास ठेवला नाही आणि आम्ही पुन्हा आम्हाला तिथे घेऊन गेले. मी मिस्टरांच्या खूपच मागे लागले की मला इथे राहायचं नाही, तुम्ही लगेच दुसरी रूम बघा. तर माझ्या मिस्टरांनी सांगितलं की इथे दुसरी रूम मिळणं फारच अवघड आहे, आपल्याला थोडे दिवस वाट पाहावी लागेल. मात्र माझं तर काही तिथे राहण्याचं मनच नव्हतं आणि मग मी मिस्टरांना नाईट शिफ्ट बदलून फर्स्ट शिफ्ट घ्यायला सांगितली. मिस्टर आता नाईटचे घरीच असायचे आणि ते फर्स्ट शिफ्टला जायचे. मात्र मुलगा वारंवार आजारी पडत होता. आता तर त्याने खाणं पिणं सगळंच सोडलं होतं. आता मिस्टरांना देखील काळजी वाटू लागली होती, कारण आमचा मुलगा जो इतका खेळत बागडत होता तो आता काहीच बोलत नव्हता. अगदी एक शब्द देखील तो बोलत नव्हता, खात नव्हता, पीत नव्हता. अगदी तो खूपच बारीक झाला होता. आणि अशातच माझी स्वामींची सेवा देखील सुरू होती. आता मी स्वामींना म्हटलं की स्वामी, जर मी तुमची जी काही सेवा केली आत्तापर्यंत त्याचं फळ जर तुम्हाला मला द्यायचं असेल ना, तर महाराज माझ्या मुलाला फक्त माझ्या स्वाधीन करा. ह्याच्या मागे जे काही लागलं आहे ते प्लीज त्याच्यातून त्याला बाहेर काढा, अशी मी स्वामींना विनवणी करू लागले. आणि महाराजांना मी म्हटलं की महाराज, जेव्हा माझा मुलगा अगदी ठीक बरा होईल तेव्हा मी माझ्या मुलाला घेऊन तुमच्या दर्शनाला येईन, अगदी अक्कलकोटला येईन मी, असं मी महाराजांना सांगितलं आणि मी महाराजांना साकडंच घातलं. तिथून मग मी पुढे स्वामींची सेवा वाढवली. दररोज स्वामींची सेवा करायला लागले की स्वामी मला बाहेर काढा, माझ्या मुलाला ह्यातून वाचवा. अगदी मी स्वामींना खूपच विनवणी करू लागले. आता मुलगा जेवत नव्हता, त्यामुळे मला देखील अन्नाचा कणही जात नव्हता. त्यामुळे मलाही आता अशक्तपणा जाणवू लागला होता, कणकणी जाणवत होती. मिस्टर तर कामावर देखील जात नव्हते, कारण त्यांनाही मुलाची फारच काळजी वाटत होती. आणि अशातच एक दिवस एक माणूस घरी आला. आम्ही त्याला ओळखत नव्हतो. त्याने दार वाजवलं आणि म्हणाला, माई भिक्षा वाढ. मी दार उघडलं तर समोर एक भगवे वस्त्र घातलेले बाबा होते. त्यांच्या काखेमध्ये एक झोळी होती, हातामध्ये मोर पिसारा होता आणि कपाळाला एक सफेद कलरचं गुंडाळलेलं होतं. मला तर काही समजलंच नाही. इतके दिवस झाले आम्ही इथं राहतोय, परंतु कोणीच काहीच भिक्षा मागायला कधीच आलं नव्हतं. आज अचानक हे कसे काय आले असे म्हणाले आणि मी त्यांना घरात घेतलं. त्यांना म्हटलं की बाबा आत या. बाबा आत आले. त्यांच्या एका हातात मोरपिसारा होता आणि एका हातामध्ये कमंडलू होतं. त्या कमंडलूमध्ये काही तीर्थ होतं असं मला वाटलं. त्यांनी तो मोरपिसारा त्या कमंडलूमध्ये घातला आणि आमच्या सर्व घरामध्ये त्या कमंडलूतलं तीर्थ शिंपडलं आणि त्यांनी सांगितलं की बाळा, तुझा मुलगा सारखा आजारी असतो. त्यांच्या तोंडातनं हे वाक्य निघताच मला काही समजलंच नाही की ह्यांना हे कसं समजलं. तर मी त्यांच्या अगदी पाया पडले. म्हटलं, हो बाबा, माझा मुलगा सारखा आजारी असतो, त्याला यातून बरे करा. मी असं म्हटल्यानंतर त्यांनी मला उठवलं आणि म्हणाले की बाळा, काळजी करू नको, त्याच्यामागे जे काही पिशाच्च आहे ते लवकरच दूर होणार आहे. आता मी आलो आहे, भिवू नकोस. असे म्हटल्यानंतर मला लगेच स्वामींची आठवण आली. मला असं वाटलं की हे प्रत्यक्ष स्वामींनीच घडवून आणलेलं आहे. मी त्यांना म्हटलं की बाबा, आता यावरती तुम्हीच काहीतरी उपाय सांगा. तर त्यांनी अगदी मोरपिसाने त्या घरामध्ये जे काही तीर्थ शिंपडलं त्याने घरामध्ये अगदी वेगळंच वातावरण तयार झालं होतं. घरामध्ये आता चांगला सुगंध येत होता. आता मी माझ्या मुलाला आतमधून बाहेर आणलं आणि महाराजांच्या समोर झोपवलं. महाराजांनी त्याच्या जी झोळी होती त्या झोळीमध्ये कसली तरी विभूती होती. त्यांनी ती विभूती माझ्या बाळाच्या पूर्ण अंगाला चोळली आणि म्हटले की आता काळजी नको, आता सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तू तुझ्या मुलाला घेऊन थोड्या वेळासाठी बाहेर थांब. मी माझ्या मुलाला घेऊन बाहेर थांबले. दरवाजा उघडाच होता. आतमध्ये बाबा एकटेच होते. बाबांनी काहीतरी मंत्र म्हटले आणि संपूर्ण घरामध्ये अगदी त्यांनी जी काही विभूती आणली होती ती विभूती पूर्ण घरामध्ये त्यांनी फेकली आणि जे तीर्थ होते त्या तीर्थाचं देखील पानं पूर्ण घरामध्ये त्यांनी शिंपडलं. आता त्यांनी हा त्यांचं जवळजवळ अर्धा पाऊण तास हे त्यांचं चालूच होतं. ते जे काही मंत्र म्हणत होते त्यामुळे असं जाणवत होतं की घरामधून धूर बाहेर पडतोय. प्रत्येक कोपऱ्यामध्ये असं सफेद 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 असं काहीतरी बाहेर येताना मला दिसत होतं आणि ते मला जाणवत होतं. पण मात्र मी बाबांना काहीच म्हणू शकत नव्हते, कारण ते जे काही करत होते ते माझ्या मुलासाठीच करत होते.
आणि पुन्हा काय झालं, थोडा वेळ झाला, मला बाबांनी आतमध्ये बोलावलं. मी लगेच माझ्या मुलाला घेऊन आतमध्ये गेले. पुन्हा एकदा बाबांनी माझ्या मुलाच्या डोक्यावरती आणि माझ्या डोक्यावरती त्यांच्या हातातला मोर पिसारा ठेवला आणि काही मंत्र म्हटले. आणि जे सर्व काही ते करत होते ते करून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाळा, ह्या घरामध्ये अजून 1.25 महिना नॉनव्हेज करू नकोस आणि कुठलंही काम करताना जेव्हा तू स्वयंपाक वगैरे करत असशील किंवा अजून दुसरं कुठलंही काम करताना हातापायाला किंवा शरीराच्या कुठल्याही भागाला इजा होऊन त्यातून रक्त बाहेर येणार नाही याची काळजी तू नक्कीच घे. शरीरातल्या कुठल्याच भागातनं आपल्या रक्त बाहेर येता कामा नये, हे तुला 1.25 महिने कटाक्षाने पाळायचेच आहे. मग तुझा मुलगा बघ अगदी पूर्वीसारखा अगदी व्यवस्थित होईल, असं महाराजांनी सांगितलं. आणि तेथून पुढे महाराजांनी मला जे काही करायला सांगितलेलं ते मी करतच होते. तिथून पुढे मग 1.25 महिना मी महाराजांनी सांगितलं ते सर्व काही पाळलं. अगदी शरीराच्या कुठल्याच अवयवातनं मी रक्त बाहेर येऊ दिलं नाही. अगदी मी कांदा चिरताना, टोमॅटो चिरताना सुरीने काही जे काही करत असायचे तेव्हा मी इतकी काळजी घ्यायची की ते आपल्या हाताला अजिबात कापता कामा नये. किंवा मिस्टर जेव्हा घरी दाढी करायचे तेव्हा देखील मी त्यांना सांगायचे की तुम्ही घरी दाढी करू नका. आणि मी मिस्टरांना 1.25 महिना घरी दाढी देखील करू दिली नाही. शरीराच्या आता कुठल्याच अवयवातून रक्त बाहेर आलं नव्हतं. आम्ही 1.25 महिना घरात नॉनव्हेज देखील आणलं नव्हतं. अगदी अंडीसुद्धा मी घरामध्ये आणली नाहीत आणि सर्व काही पूर्वीसारखं झालं. माझा मुलगा व्यवस्थित झाला आणि ही सर्व महाराजांचीच कृपा होती. आणि मग 2 महिने झाले की आम्हाला दुसरीकडे एक रूम मिळाला आणि माझा मुलगा आता पुन्हा पहिल्यासारखा व्यवस्थित आहे. 2 महिन्यानंतर आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झालो आणि आता त्या ठिकाणी दुसरे भाडेकरू राहत आहेत. तर ह्या घटनेला जवळजवळ 2-3 वर्ष होऊन गेलेली आहेत. त्या जिथे आम्ही सुरुवातीला राहत होतो, ज्या घरामध्ये पिशाच्च होते, तेथे आता नवीन भाडेकरू राहतात. त्यांनी तो रूम विकत घेतला आहे आणि त्यांना आता कुठल्याच प्रकारचा त्रास नाही आणि त्यांना हे जे काही घडलं हे माहीत देखील नाही. आम्हाला म्हणजे हे सर्व काही आम्हाला माहीत होते आणि मी प्रत्यक्ष अनुभवले होते. त्यामुळे तिथे राहण्याची माझी इच्छाच नव्हती. स्वामींनी सर्व काही व्यवस्थित केलं होतं, पण आपलं जे मन असतं ते मात्र नेहमी घाबरतच असतं. म्हणून तिथे न राहण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि तेथून काहीच अंतरावर आम्ही दुसरीकडे एक दुसरी रूम घेतली आणि आम्ही आता तेथेच राहतो. मात्र तिथे जे काही घडलं ते एक आयुष्यातलं भयानक सत्य आहे. आणि त्यावेळेस स्वामींनी मला जी साथ दिली, स्वामींनी माझ्या मुलाला जे मृत्यूच्या दारातून परत आणलं, ते माझ्यासाठी एक सुंदर असं स्वामींनी दिलेली भेटवस्तूच आहे. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला खोटं वाटेल, मात्र हे माझ्या बाबतीत खरं घडलेलं आहे आणि हा माझा अगदी सत्य अनुभव आहे. तर तुम्हाला माझा हा अनुभव कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, ह्या ताईंचा अतिशय भयानक असा अनुभव होता. जर हे जगामध्ये वाईट शक्ती आहे तर त्यावर मात करणारी चांगली शक्ती देखील आहेच. म्हणून आपल्याला स्वामींच्या सेवेत राहायचं आहे, स्वामींची नितांत अशी सेवा करायची आहे, त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. मग कितीही मोठं संकट असू द्या किंवा कितीही मोठी वाईट शक्ती असू द्या, त्यापुढे स्वामी आपल्याला कधीच नतमस्तक होऊ देणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, असेच स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.